वाळलं खोबरं, हरभरे डाळ, जिरे, धने, मेथी, उडदाची डाळ. लागणारे मसाला, शिजवलेले टोमॅटो कुकरला, हे कुकरला शिजवलेले मूग डाळ आणि तुरीची डाळीचं मिश्रण. ह्याचे आता आपण सांबार कसं करायचं हे दाखवणार आहे. हे सगळं आता मसाला थोडंसं तेल घालून भाजून घेणे. धने घातले, मेथी धणे, जिरे घातले, उडदाची डाळ घातले, हरभरे डाळ घातले, हे उडदाचे डाळ घातले. हे आता भाजून घेणे. हे आता भाजून घेऊन गार झालं की टोमॅटोचं प्युरी आणि हे मसाला मिक्सरमधनं वाटून घेणे. हे बघा, हे खमंग वास यायला लागले. असं भाजून घेणे. तेल फोडणीसाठी घातलेलं आहे. ते गरम झालं की मोहरी घालणे, मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता घालणे, बुक्का घालणे, मूग डाळ आणि तुरीची डाळ शिजवलेले घालणे, टोमॅटोच्या प्युरी घालणे, मिक्सरमधनं काढून घेतलेले, वाटून घेतलेले मसाला घालणे, मिक्सरमधनं सर्व मसाला वाटून घेतलेला आहे.
मीठ घालणे, बघून पाणी घालणे. आता हे शिजायला ठेवणे. मस्त खमंग टोमॅटोचा सांबार होते. हे बघा, बटाटे आणि ढबू मिरचीचं भाजी झालेला आहे. हे झाले बघा बटाटे ढबू मिरचीचं भाजी आणि हे टोमॅटोचं सांबार. ह्याच्यात तुम्ही कांदा, लसूण वगैरे घातलं तरी चालते. कर्नाटकी टोमॅटोचं सांबार वास तरी इतका छान सुटलेला आहे, स्वाद तरी मस्त लागते.